नमस्कार मित्रांनो, तर उद्या आपल्याकडे पूजा आहे, त्याच्यासाठी मग केळीचे खांब तोडायला गेलो होतो. आता घरी चाललो आहे.
बोल बोल.
A few moments later.
तर आज मामाकडे पूजा ठेवली आहे, तर बघूया काय काय तयारी चालू आहे ती. बहुतेक झालंय काम, तर आता भटजी होतो बाकी आहे. आमचे डीजे ऑपरेटर. चाललं काय
थोडली म्हणतो थोडली म्हणतो थोडली म्हणतो बारसले भूल आलं, बारसले भूल आलं.
चाललं काय का मग पूजा की आहे.
हा.
तर मामानं आता दुर्वा आणला ना, तर मस्त की सोलूया. मोठं काम, मोठं काम.
बोल काहीतरी.
तर पूजा बांधून रेडी झाली आहे आमची, बघू शकता तुम्ही. तर फक्त भटजी येऊन पूजेला सुरुवात करायची बाकी आहे. तर आज पूजेक बसणार हो मी आणि मंदारा. तर मग सकाळपासून काय खालावं नाही, त्यामुळे आता उपवासवाल्यांका फणसाची भाजी केला नाही, जरा वेगळी दिसता.
गट्टे पण ह्याच्यात गट्टे बटाटे हा
तर काय पोटात काहीतरी जाव कवा.
हा बापरे.
चला खाऊया.
अरे आणि हे काय ते
अविवाहित कुमार आहे.
तर तयारी बियारी झालेली आहे मस्तपैकी, कपडे बिपडे घालून आता फक्त भटजी यायची वाट आहे. थोडा फोटोशूट करतो, कारण इकडे नेचर चांगलं आहे ना. चला
महाराजा हे बाई तावडे यांच्या नाती नाती नातू यांची पाच होण्यासाठी यांची पण नवस होता की आम्ही ही आमची विजय लागल्यानंतर आम्ही तुमची सत्यनारायणाची पूजा बांधू. तेव्हा त्या त्यांचा विजय लागलेला आहे. तेव्हा आनंदाने तुम्ही असेच त्यांच्या पाठी राहा आणि या वर्षानुवर्ष त्यांची विजय लागूनच अगदी पुरी होईपर्यंत तू पाठी राखा राहा. सांगू समर्थ दिर्घादेवी आई समर्थ आहे तो आहे पुढे राहा आणि त्यांचा विजय लावून दे आणि त्यांचं कल्याण कर, सर्वची सांभाळ कर महाराजा. आणि आता वर्षानुवर्ष आनंद घे.
घालून झालेला, आता पूजेला बसतो आम्ही. पुढचा ब्लॉग आमचा बाबू सांभाळत.
जरा मोठे वाटीत
अक्षता ना? होय आणते.
सांगतील ते बाबा, सांगतील तसं आणणार.
इथल्या ग्रामस्थांना आमंत्रण देऊया.
नमस्कार, हे भाई तावडे तावडे वाडीतील माझ्या भाऊबंद आणि सगळ्यांना आवाहन करतो, कृपया आपले भटजी गुरुजी आलेले आहेत, आमचे गायगारण करणारे आमचे वाडीचे गावकार आबा हे सुद्धा येऊन आलेले आहेत.
हा बाबू आवाज वाढव.
तरी वाडीतील रहिवासी आणि माझ्या भाऊ मंडळांनो, मी तुम्हाला विनंती करतो की आता भटजींनी पूजेला वगैरे सुरुवात होणार आहे, तरी कृपया माझ्या घरी या आणि तिथं प्रसादाचा लाभ घ्या, नमस्कार करायला या. धन्यवाद.
मुलींनी खायचं नसतं.
केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, श्रीधराय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, जयंती नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः.
आता आपली पूजा सुरू झालेली आहे.
सर्वमंगलमांगल्ये विनायकं
सुपारी हा
सर्वविघ्नहरः तस्मै गणाधिपतये नमः. सर्वेश्वरमंगलदेवाः देवादिशनजनार्दनाः. दोघांनी आपापली नावं घ्या. नामः यजमानः अहम् अस्माकं सर्वेषां सह कुटुंबानां सह परिवारायामि.
दादा तिकडे अं, हे करतोय, पाऊस पडेल ना म्हणून काहीतरी गेला तिथे कागद घालायला, कागद घालायला.
तर मग पूजा आणि झालेली आहे, आता जेवायला वाढूया.
लाईट गेलेली आहे, लाईट गेलेली आहे.
हा ना,
लाईट गेली अशी दोन काढ. इकडे जायला
हम प्रसाद खत्म करेंगे.
लागतील ना.
चला वाढूया जेवायला. नाही वरण भात, भाजी, पापड आणि जिलेबी, लोणचं. बुट्टे तू पण बस.
बसूया नंतर, तुमच्यासारखं नाही.
वा.
Music.